जालना शहरातील दिव्यांगांना घरकुल आणि जागा देण्यात यावी, सकल दिव्यांग सामाजिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष राहुल मुळे यांचे माजी आमदार राजेश टोपे यांच्याकडे मागणी. आज दिनांक 15 ऑक्टोबर रोजी दुपारी 3 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना शहरातील दिव्यांगांना घरकुल आणि जागा देण्यात यावी या मागणीसाठी सकल दिव्यांग सामाजिक संघटनेच्या वतीनं अनेक आंदोलन, मोर्चे, निवेदन दिलं आहे. मात्र महानगरपालिकाचे आयुक्त संतोष खांडेकर दुर्लक्ष करत असल्यानं सकल दिव्यांगांना सामाजिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष राहुल मुळे यांनी राज्याचे माजी आरोग्यमंत्री, माजी आमदार राजेश टोपे यांची भेट घेऊन त्यांच्याकडे दिव्यांग घरकुल आणि जागा देण्यात यावं अशी मागणी करण्यात आली आहे. आज माजी आरोग्यमंत्री तथा माजी आमदार राजेश टोपे जालना शहरात आले असताना त्यांच्याकडे सकल दिव्यांग सामाजिक संघटनेची मागणी केली आहे. यावेळी मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष अरविंदराव देशमुख, शरद पवार गट राष्ट्रवादी युवक शहर अध्यक्ष राजेंद्र जाधव आदींची उपस्थिती होती.
मी सकल दिव्यांग सामाजिक संघटनेचा जिल्हाध्यक्ष आहे. जिल्हाध्यक्ष असल्यामुळे काय झालं, मी घरकुल आणि जागेसाठी, दिव्यांगांना घरकुल आणि जागेसाठी मागणी केलेली आहे, पण मात्र महानगरपालिका आयुक्त खांडेकर साहेब हे कुठलीच दखल घेत नाही.
मग त्यांना देण्याचा अधिकार आहे का?
दीनदयाळ योजनेमध्ये घरकुल आणि देण्याचा अधिकार आहे साहेब. आम्ही पुरे GR check केले, GR वर.
तू राहायला कुठे आहे?
मी मधुबन कॉलनीमध्ये, महापालिका तिथं महापालिका स्टेशन रोडला.
आमचं 2 मिनिटं.